आज आषाढ तळणीचा सुवास माझ्या घरभर दरवळणार आहे, कारण आज मी मस्त खुसखुशीत कापण्या करणार आहे. तुमची झाली का आकाडाची तयारी? कापण्या करावेत तर त्या गुळाच्या. त्यासाठी आपण घेतलाय 1 कप चिरलेला गूळ. यामध्ये घालायचे 1 कप पाणी. गॅस चालू करू आणि गूळ विरघळेपर्यंत याला ढवळून घेऊ. हे बघा, मिनिटातच गूळ विरघळला. याला गाळून घेऊयात आणि कोमट होण्यासाठी बाजूला ठेवू. आता इकडे कापण्या करण्यासाठी आपण परातीत घेतलंय 2.5 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन, किंचित मीठ घालायचं आणि याला मिसळायचं. आता 3 टेबलस्पून म्हणजे 3 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून यामध्ये घालायचं. सुरुवातीला चमच्याने मिसळू आणि नंतर हाताने सगळ्या पिठाला असं लावून घेऊ, म्हणजे कापण्या एकसारख्या रंगावर होतात आणि खुसखुशीत होतात. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा सुंठ पावडर, 2 चमचे कच्च्या बडीशेपची पावडर, याला मिसळून घेऊयात. दुसरीकडे गुळाचं पाणी कोमट झालंय, या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळायचंय. गुळाचं पाणी पुरत नाही असं वाटलं तर जास्तीचं कोमट पाणी घ्या आणि जास्त होतंय असं वाटलं तर बाजूला ठेवा, पण पीठ असं घट्टच पाहिजे, पुरीपेक्षा घट्ट. पीठ झालेलं आहे, याला 10 मिनिटं झाकून ठेवू. 10 मिनिट झालेली आहेत. आता याचे मोठे मोठे उंडे करायचे. पोळीला घेतो ना नेहमीच्या त्यापेक्षा थोडे मोठे उंडे करून घेतले. आता तेल किंवा पीठ न लावता याला लाटायचे. थोडंसं लाटून झालं की एका बाजूने थोडीशी खसखस पेरायची, पसरून घ्यायची, थोडंसं लाटायचं. दुसरी बाजूसुद्धा थोडीशी खसखस लावूयात आणि लाटून घेऊ. चला आता दोन्हीकडनं खसखस लागलेली आहे. आता याला एकसारखं जाड लाटायचंय, कुठे जाड कुठे पातळ नको. हे बघा, असं मी मध्यम जाडीचं लाटून घेतलंय. आता या कापण्या आहेत तर यांना कापणीच्या आकारामध्ये कापायचंय आणि यावरची खसखस बघा ना किती मस्त दिसते, तळल्यावर अजून छान खुलून येईल. हे बघा, कापण्या अशा कापून झालेल्या आहेत, मस्त दिसतात. सगळ्या कापण्या करूया. आता कढईमध्ये तेल व्यवस्थित तापवायचंय, खूप कमी गरम नको किंवा जास्त गरम नको. यामध्ये कापण्या मावतील एवढ्या टाकायच्या. हे बघा, खूप गर्दी करायची नाही. सगळ्या कापण्या टाकून झाल्या की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर हलक्या तांबूस रंगावर म्हणजे बिस्किटासारख्या रंगावर तळून घ्यायच्या. आहा, माझ्या घरभर आकाड तळणीचा मस्त घमघाट सुटलाय. आणि हे बघा, कापण्या तळून झालेल्या आहेत, किती सुंदर रंग आला बघा. आणि त्यावरची ती खसखस, आहा, सुबक दिसतीये ना. देवाला पटकन नैवेद्य दाखवला आणि मी कापण्या खाण्यासाठी मोकळी. एवढ्या खुसखुशीत झाल्यात ना, अजिबात वातड नाही झाला बरं का. मग तुमची झाली का आकाडाला सुरुवात? नसेल झाली तर अशा पद्धतीने कापण्या करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पेज फॉलो करा. भेटूया पुढच्या भागात. जय हरी विठ्ठल.